जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या पुण्यस्मरणार्थ जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्याचे आयोजन नाशिकच्या तपोवन येथे सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान करण्यात आले आहे एक हजार आठ महामंडलेश्वर शांतीगिरी महाराज यांच्या प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीत हा कर्मयोगी धर्मसोहळा संपन्न होणार असून या कार्यक्रमाकरता शांतीगिरी महाराज नाशिकच्या दिशेने जात असताना यावेळी ये येवला शहरामध्ये त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले यावेळी शेकडो गाड्यांचा ताफा त्यांच्यासोबत होता यावेळी या धर्मसोहळ्यात दररोज विविध कार्यक्रम होणार असून श्रीराम कथाचे देखील या सोहळ्यात आयोजन करण्यात आले आहे जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा दिनांक सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या पर्वकालामध्ये श्रीक्षत्र नाशिक तपोन पंचवटीमध्ये संपन्न होतोय उद्या पहाटे पाच वाजेपासून बाबांच्या नित्यनेम विधीनं त्या कार्यक्रमाचा प्रारंभ होतोय आणि त्याच कार्यक्रमाकरता सद्गुरु जनार्दन स्वामींच्या गादीचे उत्तर अधिकारी पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांती महाराज महाराज श्रीक्षत्र वेरुळ वर्ण नाशिक पुण्यभूमीकडे त्या ठिकाणी प्रस्थान करताय सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर या पर्वकालामध्ये होणारा धर्म सोहळा समाज व्यसनमुक्त घडावा आणि संस्कार चार पिढी घडावी या करता बाबांच्या पुण्यतिथीचा सोळा साजरा होतोय नाशिकमध्ये करण्याचा अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना होते आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून बाबांची पुण्यतिथी करायची म्हणून ज्या क्षेत्रावरन ज्या क्षेत्रामध्ये प्रभू रामचंद्र वनवासा करता आले होते त्या नाशिक तीर्थक्षेत्रामध्ये आज सोहळा होतोय इतक्या मोठ्या कार्यक्रमाचा उद्देश सगळ्यात महत्त्वाचा का समाज व्यसनमुक्त घडला पाहिजे आणि संस्कार क्षम पिढी घडावी म्हणून सात दिवस यज्ञ अनुष्ठान महिला जप अखंड नंदादीप रामकथा सार्थ एकनाथी भागवत आणि रोज लाखो येणाऱ्या भाविक भक्तांना अखंड अन्नक्षत्र अशा भव्य कार्यक्रमाचं आयोजन समस्त जय बाबाजी भक्त परिवार आणि सकल हिंदू बंधू भगिनींनी केलेलं आहे सर्व जाती धर्मातील सर्व भाविकांना या कार्यक्रमाचं पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरी बाबांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना आग्रह असेल का या कार्यक्रमामध्ये एक दिवस तरी आपण हजेरी लावून सद्गुरू जनार्दन स्वामींचा आशीर्वाद आपण सगळ्यांनी प्राप्त करावा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबांचा सगळ्यांना आव्हान असेल आपण प्रत्येकानं आपलं जीवन व्यसनमुक्त आपण प्रत्येकानं जगा आणि आपल्या इच्छित मनोकामना स्वप्न पूर्ण करण्याकरता सद्गुरु जनार्दन स्वामींनी दिलेल्या परंपरेप्रमाणे आपण सगळ्यांनी अनुष्ठानामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा हाच आग्रह बाबांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं राखील आणि बाबाजींना मौन असल्यामुळे बाबांनी एकाच वाक्यामध्ये लिहिलेलं आहे सद्गुरु जनार्दन स्वामींची गादी नेहमीच सांगते माझ्या परंपरेत श्रद्धेनं येऊन तर बघ तुझ्या जीवनाची दशा बदलून योग्य दिशा नाही दिली तर मग सांग जय बाबाजी रामचंद्रांच्या मंदिराचं निर्माण कार्य होत असताना त्या तीर्थक्षेत्र न्यासनं सुद्धा जे काही देणगी अभियान त्या ठिकाणी राबवलं होतं ते देणगी अभियान पूर्ण झाल्यानंतर समस्त जय बाबाजी भक्त परिवारांना पुन्हा त्या ट्रस्टला विनंती करून एक स्वतंत्र आपण देणगी अभियान त्या ठिकाणी राबवलं आणि तब्बल बत् तीस लाख रुपयापेक्षा जास्त योगदान प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या निर्माण भक्त त्या ठिकाणी समर्पित केलं त्याचबरोबर या कार्यक्रमाची डिसेंबरला समाप्ती त्या समाप्तीच्या दिवशी काही कोटी जप हा प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या निमित्तानं त्यांच्या चरणी समस्त भक्तजनांच्या वतीनं समर्पित करणे साई अर्चना फर्निचर सर्व प्रकारच्या किचन ट्रॉल्या तसेच फर्निचर तयार करून मिळेल थेट कंपनी ते ग्राहक संपर्क सिद्धार्थ वानखेडकर मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सव्वीस पन्नास एकोणसत्तर